सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक आणि त्यातली सध्याची आपण गोष्ट वाचत आहोत तिचं नाव आहे कहाणी एका भिंतीची. कालच्या भागात आपण बघितलं की पूर्व जर्मनी, पश्चिम जर्मनी असे दोन भाग झाले जर्मनीचे आणि कितीतरी लोक पूर्व जर्मनीतून पश्चिम जर्मनीत जायचा प्रयत्न करत असत. तर त्यातल्या काही जणांना यश पण आलं आणि काही जण अपयशी पण ठरले. तर आणखीन अशाच काही पलायनाच्या गोष्टी पूर्व जर्मनीतून पश्चिम जर्मनीकडे. तर सुरू करते. हान्स पीटर स्ट्रेझिक हा मेकॅनिक आणि त्याचा मित्र गुंथर वेटझे यांनी हॉट एअर बलूनचा प्रयोग केला. 1979मध्ये स्ट्रेझिकने बलूनविषयक एक फिल्म पाहिली होती. त्यावरून त्याला ही कल्पना सुचली. काहींच्या मते ती फिल्म त्याच्या नातेवाईकांनी पाठवली होती, पण बलून करताना त्यांना 2 वेळा अपयश आलं होतं. आता त्यांनी शेवटचा आणि तिसरा प्रयत्न करायचं असं ठरवलं. या बलूनमधून ते दोघे, त्यांच्या बायका आणि 4 मुलं असे 8 जण जाणार होते. त्यांनी छत्र्या बनवायचं कापड, टाफेटा, नायलॉन अशी रंगीबेरंगी कापडं जमवली. संशय यायला नको म्हणून वेगवेगळ्या दुकानातून आणली. त्याच्यावर प्रयोग करून ॲम्ब्रेलाचे कापड जास्त टिकाऊ आहे असं दिसलं, पण ते महाग असल्यामुळे टाफेटा कापड घ्यायचं असं ठरलं. लांबच्या लाईप्झिगच्या डिपार्टमेंटल स्टोअरमधून टाफेटा आणलं. वेटसेने त्या कापडांचा बलून शिवला. त्याला 6 किलोमीटर धागा लागला. तोही थोडा थोडा असा वेगवेगळ्या दुकानातून आणला. ब्लोअर, फ्लेम थोर असं सगळं जमवलं. त्याने प्रोपेन टँक उलटी केल्यामुळे जास्त प्रेशर मिळालं. आता ज्योत 40 फूट उंच गेली. गोंडोला, बलून, प्रोपेन टँक आणि 8 माणसं मिळून वजन 550 किलोग्राम झालं. सर्व सिद्धता झाली. आता हवामानाकडे लक्ष ठेवायचं होतं, कारण बलूनसाठी वाऱ्याची दिशा महत्त्वाची. 15 सप्टेंबरच्या सुमारास वाऱ्याची दिशा चांगली वाटली. पहाटे 1:30 वाजता कामाला सुरुवात केली. अवघ्या 10 मिनिटात बलून उघडला. 3 मिनिटात हवा गरम झाली. 16 सप्टेंबर 1979 या दिवशी बरोबर पहाटे 2 वाजता बलूनने आकाशात झेप घेतली. हळूहळू हवी तेवढी उंची गाठली. बलून पश्चिम जर्मनीच्या दिशेनं जाऊ लागला.
9 मिनिटात ते 2000 मीटर उंचीवर गेलं. वेग ताशी 30 किलोमीटर होता. एका ठराविक वेळी वेटझेने ज्योतीचा झोत वाढवला. त्यामुळे बलून जवळजवळ 2500 मीटर उंचीवर गेलं. ते खूप उंचीवरून जात होतं, त्यामुळे खाली पहारेकऱ्यांचे लक्ष त्याच्याकडे जाण्याची शक्यता कमीच होती. तरीही एका गार्डला काहीतरी चकाकती वस्तू चालली आहे हे कळलं, पण ती वस्तू ओळखता आली नाही. ते रडारच्या क्षेत्रामध्ये मात्र आले नाहीत. त्यांनी रुडाल्फस्टेन जवळ सीमारेषा ओलांडली आणि पश्चिम जर्मनीतल्या बव्हेरिया येथील नैला शहराजवळ उतरले. वेटझेचा लँडिंगच्या वेळी पाय मोडला, बाकी सर्व ठीक होतं. एवढं धाडस करून आलेल्या लोकांचं पश्चिमेकडून अर्थातच खूप स्वागत झालं. वेटझेच्या कुटुंबियांनी तिथे स्थायिक व्हायचं ठरवलं. तो मेकॅनिकचा व्यवसाय करू लागला. स्ट्रेझिकने TV रिपेअरिंगचं दुकान काढलं. जर्मन विकली स्टर्न याने वेटझे आणि स्ट्रेझिक त्यांची कहाणी विकत घेतली. नंतर त्यावर Night Crossing and a Balloon असे 2 चित्रपटही निघाले. पण कहाणी इथं संपत नाही. पूर्व जर्मनीमधले स्ट्रेझिकच्या भावाला अटक झाली. त्याच्यावर स्ट्रेझिकला मदत केल्याचा आरोप ठेवण्यात आला. स्ट्रेझिकच्या बहिणीला आणि मेहुण्याला पण तुरुंगात टाकलं गेलं. नंतर त्यांची ॲम्नेस्टी इंटरनॅशनलतर्फे सुटका झाली. त्या दोघांनी वापरलेला बलून आता पॅरामाऊंट एक्झिबिशन या ठिकाणी जपून ठेवलेलं आहे. अशा या भिंती ओलांडण्याच्या विविध कथा. भिंत ओलांडण्याचे प्रयत्न थांबले नाहीतच, पण ही भिंत पाडण्यासाठी दिवसेंदिवस राज्यकर्त्यांवरती दबाव येऊ लागला. पूर्वेकडे हलाखीचं जीवन जगणारे लोक पश्चिमेकडे जायला उत्सुक होते. आता कम्युनिस्ट पक्षात नेतृत्व बदल झाला होता. 1988मध्ये मिखाईल गोर्बाचेव यांची सोव्हिएट रशियाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली. त्यांनी ग्लासनोस्त म्हणजे मुक्त धोरण, पेरेस्ट्रोइका म्हणजे पुनर्रचना यांची घोषणा केली. भेदाभेद बाजूला ठेवायचे ठरवले. या धोरणामुळे दुरावलेले नातेवाईक एकमेकांना भेटायला उत्सुक झाले होते. रोज लोकांच्या झुंडी भिंतीजवळ जमू लागल्या. 9 नोव्हेंबर 1988 रोजी पूर्व जर्मनीतील सत्ताधारी पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य गुंथर शाबोनस्की यांनी पूर्व जर्मनांना भिंत ओलांडून पलीकडे जाण्याची परवानगी देण्यात येईल अशी घोषणा चुकून केली, कारण पश्चिमेकडे जायचं तर पासपोर्ट द्यावे लागतील इत्यादी चर्चा व्हायची होती.
ही घोषणा भर पत्रकार परिषदेत केली गेली. त्यामुळे थोड्याच वेळात बर्लिन भिंतीच्या आतील आणि पलीकडील बाजूला हजारो लोकांची गर्दी जमा झाली. Open the gate, open the gate अशा घोषणा ऐकू येऊ लागल्या. सारेच एकमेकांना भेटायला अधीर झाले होते. अखेर हॅरॉल्ड जॅगर या रक्षकाने दरवाजे उघडले. दोन्हीकडचे लोक प्रवाह एकमेकात मिसळून गेले. पूर्व आणि पश्चिम जर्मनी एक झाले. परत भूगोल इतिहास बदलला. नकाशावरची दुभंग रेषा पुसली गेली. दुरावलेली कुटुंब भेटली. एकमेकांना मिठा मारल्या गेल्या. फेर धरून गाणी म्हणू लागले, नाचू लागले सगळेजण. त्यांच्या आनंदाला अगदी उधाण आलं होतं. नंतर हातात ज्योत घेऊन मृत्यू पावलेल्यांना मूक श्रद्धांजली वाहिली गेली. 9 नोव्हेंबर 1989 मध्ये बर्लिनची भिंत पाडण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र भिंत खरोखरच ऑक्टोबर 1990मध्ये पाडली गेली. लोकांनीच पुढाकार घेऊन काही ठिकाणी भिंत पाडली. त्याचे तुकडे आपल्या घरी नेले आणि आठवण म्हणून जपून ठेवले. जिथे बर्लिनची भिंत उभारली होती तिथे आता स्मृतिपट्टिका बसवली आहे. या भिंतीने भूगोल आणि इतिहासही बदलला. विभक्त झालेले जर्मनी आणि बर्लिन यांच्यातली नकाशावर दाखवली जाणारी सीमारेषा पुसली गेली आणि बर्लिन भिंतीची दुःखद कहाणी संपली. बर्लिन भिंत पडून आता 32 वर्ष झाली. भिंत पडल्यावर पूर्व आणि पश्चिम जर्मनी एकत्र होऊन जर्मन प्रजासत्ताक निर्माण झालं. आजचा जर्मनी प्रगतीपथावर आहे. शेती उत्पन्न वाढलं आहे. उद्याचा कर्तबगार देश म्हणून सारं जग आज जर्मनीकडे आशेनं बघत आहे. पण भिंत बांधून ती पडेपर्यंत तिथल्या लोकांनी जे सोसलं ते मात्र अगदी वर्णनातीत आहे. मंडळी, खरंच आपल्या नातेवाईकांपासून, आपल्या आप्तेष्टांपासून, आपल्या सगळ्या सोयऱ्या मित्रमंडळींच्यापासून असं दूर जावं लागणं, आणि नुसतंच दूर जायचं असं नाही, तर ते बऱ्यापैकी कायम स्वरूपातच दूर जावं लागणं हे फार वाईट. आपण पण अशा आपलं जेव्हा भारत पाकिस्तान हे दोन देश झाले भारताचे, त्यावेळेला आपल्या पूर्वजांनी हे भोगलेलं आहे, अनुभवलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपण त्या पूर्व जर्मनी, पश्चिम जर्मनीच्या त्या लोकांच्याबद्दल खरंच सहानुभूती आपल्याला वाटली पाहिजे त्यांच्याबद्दल.
तर मंडळी, अशी ही कहाणी एका भिंतीची. ही जी कहाणी आहे हिला सकाळ दिवाळी अंक याच्यामध्ये प्रसिद्धी मिळालेली आहे. तर विद्याताई पेठे यांचे मी आभार मानते की त्यांनी आपल्याला हे पुस्तक वाचायला परवानगी दिलेली आहे. आणि मी रजा घेते आपल्या सगळ्यांची. उद्या एखाद्या नवीन गोष्टीसह त्यांच्या पुस्तकातल्याच आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.